विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? चला तर मग सुरू करू मीरा भाईंदर शहर पोलीस पेपर दोन हजार चोवीस मधल्या प्रश्नांना. विजिगीषू अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. विजयी झालेला, पराभूत झालेला, चमत्कारिक, जिंकण्याची इच्छा असणारा. करेक्ट पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, जिंकण्याची इच्छा असणारा, जिंकण्याची इच्छा करणारा. पुढचा प्रश्न आहे, चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखा. पिंडीवरचा विधू या जोडीचा अर्थ आहे थोराच्या आश्रयास असलेली दुष्ट व्यक्ती, दुष्ट व्यक्ती. पाप्याचे पितर म्हणजे अत्यंत पापी व्यक्ती. पढत मूर्ख शिकलेली पण मूर्ख व्यक्ती. नरसिंह उग्र व पराक्रमी व्यक्ती. तर करेक्ट पर्याय आहे दोन, पाप्याचे पितर. पुढचा प्रश्न आहे, ज्ञानामृत, अंतःकरण, उद्दिष्ट, हृदयंगम, सहस्वाक्ष, श्रवणेंद्रिय, शृंगार, नैऋत्य, हस्व या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षरे आलेली आहेत? अकरा, दहा, बारा, तेरा. तर या शब्दामध्ये दहा जोडाक्षरं आलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक व्यंजन आले तर पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच वर्गातील अनुनासिक येते. या नियमात बसणारा जोडशब्द ओळखा. जगन्नाथ, वाक्पती, पुनर्जन्म, मन्वंतर. पर्याय करेक्ट आहे तो म्हणजे एक, जगन्नाथ. पुढील प्रश्न, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता प्रकार नाही? म्हणजे ह्याच्यातले तीन प्रकार आहेत आणि एक हा उभयान्वयी अव्ययाचा प्रकार नाही. विकल्पबोधक, परिणामबोधक, कारणबोधक, न्यूनत्वबोधक. तर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा कारणबोधक हा प्रकार नाही, बाकीचे विकल्पबोधक, परिणामबोधक, न्यूनत्वबोधक हे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे, जेवताना कधी बोलू नये या वाक्यातील कृदंत ओळखा. जेवता, जेव, ताना, जेवताना. तर करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे जेवताना. पुढचा प्रश्न आहे, शाखामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विरुद्धलिंगी नाम ओळखा. तर बघा, शाखामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो, तर अधोरेखित शब्द आहे शाखामृग, तर त्याचा करेक्ट पर्याय आहे बासरी. पुढचं बघा, मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विभक्ती ओळखा. अधोरेखित शब्द आहे मावशीने आणि त्या शब्दाची विभक्ती आहे प्रथमा.
उपमान म्हणजे काय? वर्णन केलेली वस्तू, उपमेयाचे साम्य, ठराविक अक्षरे शेवटी देणे, भाषेला मिळालेले नादमाधुर्य. तर करेक्ट पर्याय दोन, उपमेयाचे साम्य. पुढचा प्रश्न आहे, वसंत तिलका वृत्तामध्ये यती कितव्या अक्षरावर असते? पाचव्या, सातव्या, सहाव्या, आठव्या. पर्याय क्रमांक चार, आठव्या अक्षरावर असते. पुढील प्रश्न, बहु असोत सुंदर संपन्न की महा हे गीत कोणी लिहिले आहे? नारायण मुरलीधर गुप्ते, साने गुरुजी, श्री कृ कोल्हटकर, कुसुमाग्रज. तर ही जी गीत आहे ते श्री कृ कोल्हटकर यांनी लिहिलेले आहे. पुढील प्रश्न आहे, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? स्वामिनी, कामिनी, मालिनी, यामिनी. तर याचा पर्याय क्रमांक दोन करेक्ट आहे, कामिनी. खालील पर्यायातील गटात न बसणारे पद ओळखा. पत्र, पल्लव, पल्लवी, पर्ण. तर पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, पल्लवी. खालीलपैकी धातुसाधित विशेषण कोणते? काळा फळा, पेटती काडी, दहा वह्या, सुंदर गुलाब. तर याचा करेक्ट पर्याय आहे ती म्हणजे पेटती काडी. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी पर्यायापैकी चुकीचे स्त्रीलिंग रूप असलेली जोडी निवडा. विद्वान विदुषी, भगवान भगवती, बोका भाटी, विधाता विधाती. तर चुक चुकीचे स्त्रीलिंग स्फु शब्द रूप असलेली जोडी आहे विधाता विधाती. पुढील प्रश्न आहे, झटकन, पटकन, पटपट, टपटप हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? म्हणजे कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण अव्यय आहे? अनुकरणदर्शक, प्रकारदर्शक, निश्चयदर्शक, यापैकी नाही. तर त्याच्यातला पर्याय एक करेक्ट आहे, ते म्हणजे हे अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे, ती शाळेत पायी गेली या विधानातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? बघा, अपादान, संप्रदान, अधिकरण, करण. त्याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे करण. दीनानाथ खिसे कापू पहारेकरी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? उपपद तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, नय तत्पुरुष, कृदंत तत्पुरुष. तर ही आहेत अलुक तत्पुरुष समासाची उदाहरणं. नंतरचा प्रश्न आहे, अनरसा, किडूक मिडूक, गदारोळ हे शब्द कोणत्या भाषेत आले आहेत? तेलुगू भाषेत, तामिळी, कानडी, गुजराती. तर पर्याय क्रमांक एक तेलुगू.
आणि पुढचा प्रश्न आहे, वा काय अक्षर आहे त्याचे. या उद्गारार्थी वाक्याचा अर्थ अधिक अचूकपणे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. हे उद्गारवाची वाची वाक्य आहे, त्याला आपल्याला विधानार्थी म्हणजे सरळ साध्या वाक्यात विधान बोलतो आपण तशा प्रकारे त्याचं रूपांतर करायचं आहे. त्याचे अक्षर अतिशय खराब आहे. त्याचे अक्षर चांगले आहे. त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. त्याचे अक्षर सुवाच्य आहे. तर करेक्ट पर्याय आहे त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. इथे आपले आजचे सर्व प्रश्न संपलेले आहेत. मला शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आभार.